Welcome to Mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीसचा पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करताना बहुतांशी उमेदवारांनी सर्व प्राधिकरणं सिलेक्ट केली आहेत, परंतु त्यातल्या काही मोजक्या उमेदवारांची सर्व प्राधिकरणं सिलेक्ट झालेली नाहीत. त्यासाठी आयोग लिंक देईल किंवा नाही तो भाग पुढचा आहे, परंतु जी प्राधिकरणं आपण निवडलेली आहेत त्यामधूनच आपल्याला पसंतीक्रम द्यावायचा आहे. तर दोनशे ऐंशी प्लस प्राधिकरणं आहेत आणि त्यामधून कोणतं प्राधिकरण आपलं पसंतीचं पहिल्यांदा असलं पाहिजे, त्याची सिक्वेन्स कसा असला पाहिजे, म्हणजे पहिल्या प्राधिकरणामध्ये आपलं सिलेक्शन नाही झालं तर दुसरं किमान त्याच्यापेक्षा चांगलं बऱ्यापैकी, त्यानंतर त्या प्राधिकरणापेक्षा बऱ्यापैकी प्राधिकरण मिळालं पाहिजे. यासाठी आपण कोणती प्राधिकरणं एका सिक्वेन्सनं दिली पाहिजे, त्याचा पसंतीक्रम कसा असला पाहिजे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. आणि यामध्ये तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे आपण इथं या एका प्राधिकरणाची चर्चा करणार आहे की ते महाराष्ट्रातलं जे अपेक्स ऑफिस आहे जिथून सर्व महाराष्ट्राचा कार्यभार चालतो ते म्हणजे मंत्रालय. आणि ह्या मंत्रालयामधल्या ज्या जागा आहेत लिपिकांच्या, त्याचं प्रमोशन हे सर्वात फास्ट होत असतं. आणि ते कशा प्रकारे होतं, मंत्रालयातली कामाची पद्धत असेल, वेतन किंवा इतर प्रमोशनच्या संधी आणि कोणत्या पदापर्यंत आपण शेवटच्या रिटायरमेंट पर्यंत जाऊ शकतो, या सगळ्या गोष्टीचा आपण इथं आढावा घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला हे प्राधिकरण समजलं की काय आहे त्यामध्ये, कोणत्या गोष्टी आपण बारकाव्याने लक्ष दिल्या पाहिजेत. तर जी प्राधिकरणं निवडायची आहेत, ही प्राधिकरणं निवडत असताना काही पॅरामीटर्स ठरलेले आहेत, त्यानुसार तुम्ही त्या प्राधिकरणाला प्रेफरन्स त्या पद्धतीने द्या. आता सगळ्यात महत्वाचं एक म्हणजे जेवढी तुम्ही ऑप्शन निवडलेले आहेत त्यापैकीच तुम्हाला तेवढी प्राधिकरणं दिसणार आहेत पसंतीक्रमासाठी. मग काही विभागामध्ये तुमच्या कॅटेगरीसाठी जागा नसतील तर ती कदाचित तुम्हाला ती प्राधिकरणं दिसणार नाहीत. म्हणजे एखाद्यानं दोनशे ऐंशी साठी पूर्ण प्राधिकरणं निवडलेली आहेत ऑलरेडीच, परंतु काही प्राधिकरणामध्ये त्या ओपनच्या कॅटेगरीला समजा जागाच नसते, तर ते प्राधिकरण निवडून तर काय उपयोग, कारण मेन्सचा निकाल हा संपूर्ण जाहिरात अपडेट करूनच लावला जातो, त्यामुळे नंतर प्राधिकरणामध्ये जागा वाढत नसतात. तर ह्या गोष्ट लक्षात घ्या की जे प्राधिकरण निवडायचं आहे त्यासाठी काही पॅरामीटर्स ठरलेले आहेत आणि हे पॅरामीटर्स सगळ्या प्राधिकरणासाठी लागू होणार आहेत, म्हणून ह्या व्यवस्थित गोष्टी पहा. तर जी पदोन्नती आहे ती कशा प्रकारे होणार आहे हा खूप महत्वाचा विषय असतो, कारण तुम्ही लिपिक टंकलेखक एस सिक्स वर नियुक्त होता आणि त्यानंतर तुम्हाला वरच्या पदावर जायचं असतं, पण वर्षानुवर्ष इथंच थांबला तुम्ही तर तुम्हाला नक्कीच त्याचा तोटा होत असतो. त्याचबरोबर ज्यावेळेस पदोन्नती होऊन वरच्या पदावर जाता त्यावेळेस तुमचा जो स्तर आहे, जसं की मी आता म्हणलं एस सिक्स आहे, त्यानंतर एस एट मध्ये तुम्ही प्रवेश करता, परंतु हा जर एस सिक्स वरून तुम्हाला जर एस फोर्टीन मिळाला तर पदोन्नतीनंतर म्हणजेच तुमचं वेतन वाढलं. म्हणून हा पॅरामीटर सुद्धा खूप महत्वाचा आहे की पदोन्नतीच्या अनुषंगाने वेतन त्या पटीत वाढत असतं, म्हणून ह्या पॅरामीटर्सकडे जास्त बारकाव्याने लक्ष द्या, त्याचा उपयोग तुम्हाला प्राधिकरण निवडायसाठी होणार आहे. पदोन्नती, वेतन असेल, त्याचबरोबर नोकरीचं ठिकाण आहे. आता बृहन्मुंबई, मुंबई हा क्षेत्र घेतलं तर मुंबईच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही.
त्यामुळं तुम्ही ठाण्यात राहणारे असाल किंवा कुर्ल्यात राहणारे असाल तर तुम्ही ठाण्यापर्यंत नोकरी करू शकता किंवा मंत्रालयापर्यंत नोकरी करू शकता. पनवेलला राहणार असाल तरी सुद्धा मंत्रालयात नोकरी करू शकता किंवा बांद्र्याला नोकरी करू शकता. तर हे हे जे क्षेत्र आहे ते सोयीस्कर होऊ शकतं, तसं इतर ठिकाणी होणार नाही. तुम्ही मुंबईचे राहणारे असाल आणि जर अदर महाराष्ट्रामध्ये तुम्ही जालना किंवा सोलापूर या ठिकाणी प्राधिकरण निवडली तर तुमचं घर आणि नोकरीचं ठिकाण ह्या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ खूप महत्वाचा असतो. कारण हे एक दोन वर्ष तीन वर्षासाठी हा प्रपंच नाही, संपूर्ण आयुष्य म्हणजे आयुष्यातली निम्मी वर्ष तुमची ही सेवा देण्यामध्येच व्यतीत करावी लागतात. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा बारकाव्याने विचार करावा लागतो, कारण आपली नोकरी, आपला प्रपंच, कुटुंब ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून नोकरीचं ठिकाण हे तितकंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर बदली म्हणजे नोकरीचं ठिकाण कुठं आहे त्यानुसार ती बदली, पदोन्नती, पद कोणतं आहे त्यानुसारच्या सगळ्या गोष्टी तुमच्या होत असतात. म्हणून बदलीची झंझट आहे का त्या पदामध्ये, ह्या सुद्धा महत्वाच्या गोष्टी आहेत. फ्युचर प्लॅनिंग, जसं मी म्हटलं की वीस वर्ष पंचवीस वर्ष तुमची सेवा होणार आहे, तीस वर्ष सेवा होणार आहे. ज्या उमेदवारांचं वय कमी आहे त्यांची तीस तीस वर्ष पस्तीस पस्तीस वर्ष सेवा होणार आहे, त्याला नक्कीच फायदा होतो आणि तो फायदा इथं होतो पदोन्नतीत. पदोन्नतीमध्ये झाला बरोबर वेतनात होत असतो. तर असे एकमेकास हे रिलेटेड घटक आहेत, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही पदोन्नती म्हणून वरच्या पदावर जाता त्यावेळेस तुमचं कार्यक्षेत्र, तुमचं काम करण्याचं ठिकाण, तुमचे अधिकार, त्यामुळे तुम्हाला जो मान सन्मान असतो तो मिळत असतो, म्हणून हे खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर जसं मी सांगितलं की पंचवीस तीस वर्ष पस्तीस वर्ष सेवा होते. जर तुमचं वय कमी असेल तर सेवा जास्त होणार आहे, वय जास्त असेल, आता तुम्ही पस्तीस आणि चाळीस वर्षाचे असाल तर तुमची सेवा खूप कमी होणार आहे. त्यामुळं वय ही मॅटर करतं. आणि नेतृत्व म्हणजे तुम्ही कोणत्या प्राधिकरणात काम करताय, महसूल कार्यालयात काम करायचं आहे, कृषीमध्ये किंवा पशुसंवर्धनमध्ये काम करताय किंवा मंत्रालयात केडरमध्ये करताय आणि पोलीस सेक्टरमध्ये काम करताय, ही सगळी जी कार्यालय आहेत तिथल्या प्रत्येक कामाचं स्वरूप किंवा तिथली आव्हानं ही वेगवेगळी आहेत. त्यामुळे तुमच्याकडे ते नेतृत्व असलं पाहिजे, आव्हानं पेलण्याचं, तिथल्या एखाद्या क्रिटिकल गोष्टीला धाडसानं सामोरं जाण्याचं. त्यासाठी ही सगळे पॅरामीटर्स आहेत ना, हे तुम्हाला प्राधिकरण निवडण्यासाठी खूप महत्वाचे आहेत. म्हणून ह्या प्रत्येक गोष्टीचा आधी बारकाव्यानं विचार करा, मग तुम्ही प्राधिकरण निवडा. तर आता एमपीएससी ने जी जाहिरात दिलेली आहे त्यामध्ये बृहन्मुंबई क्षेत्रातली काही प्राधिकरणं दिलेली आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये प्राधिकरणं दिलेली आहेत. त्यामुळे जवळपास समजून चला की पन्नास प्राधिकरणं बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये येतात आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये दोनशे तीस प्लस प्राधिकरणं येतात. म्हणजेच दोन्ही मिळून दोनशे ऐंशी प्लस जी प्राधिकरणं असतील काय ते, त्यातून तुम्हाला कोणतं प्राधिकरण निवडायचं आहे आणि त्यामध्ये सगळ्यात बेस्ट असेल ज्याचा तुमचा प्रेफरन्स हा एक नंबरला असेल.
त्यासाठी तुम्हाला ही प्राधिकरणं मुंबईमध्ये नोकरी करायची आहे की उर्वरित महाराष्ट्रात नोकरी करायची आहे ह्या गोष्टी ठरवल्या पाहिजेत आणि त्याचा पसंतीक्रम आणि त्याचा पसंतीक्रम हा पहिला द्यायचा आहे. त्यासाठी आपण आता ह्या बृहन्मुंबई क्षेत्रातलं आणि उर्वरित महाराष्ट्र यामधल्या ज्या दोनशे ऐंशी प्लस प्राधिकरण आहेत त्यातलं सगळ्यात बेस्ट, सर्व प्राधिकरणापैकी सगळ्यात बेस्ट चांगलं प्रमोशन मिळणारं आणि सगळ्यात चांगलं प्राधिकरण कोणतं तर ते आहे मंत्रालय. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंत्रालयाबद्दल माहिती घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जरी मंत्रालय केडरमध्ये यायचं नसलं किंवा तुम्हाला तिथं जागा नसली तरी तिथला संवर्ग, तिथली पदोन्नती किंवा तिथली एक कर्मचारी अधिकाऱ्यांची जी हेरार्की आहे ती कशी आहे आणि इथलं पेमेंट स्केल कसं आहे आणि इथलं पेमेंट स्केल कसं आहे ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी खूप महत्वाचं आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत किंवा कारण हे जे मंत्रालय जे आहे ते संपूर्ण राज्याचं प्रशासकीय कार्यालय आहे, मेन ऑफिस आहे. त्यामुळे इथली जी रचना आहे, कार्यालयीन कर्मचारी अधिकाऱ्यांची रचना आहे ती जाणून घेण्यासाठी तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंत्रालय केडर आहे त्यामध्ये जाहिरातीमध्ये अठ्ठेचाळीस पदं दिलेले आहेत. त्यामध्ये आरक्षणाचं विवरणपत्र तुम्ही पाहून घ्या, कारण या जाहिरातीमध्ये ओपन जनरलला काही जागा नाहीत. त्याचबरोबर ज्या भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील किंवा पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहेत त्यांना इकडं या बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये आरक्षण नाही. तर ओपन जनरलला आरक्षण नाही आणि इथं दिव्यांगांना दोन जागा आहेत. त्याचबरोबर माजी सैनिक आहे, एनटीसी आहे, एस सी आहे, एस टी आहे यांना रिझर्वेशन आहे. ईडब्ल्यू एस ला सुद्धा रिझर्वेशन आहे. फक्त ओपन जनरलला, ओपन कॅटेगरीला म्हणजे अराखीव पदांना कोणतंही आरक्षण दिलेलं नाही. तर मंत्रालय केडरमध्ये बत्तीस विभाग येतात आणि ह्या बत्तीस विभागामध्ये ही पद असणार आहेत. म्हणजे पर्टिक्युलर कोणत्या विभागातलं कोणतं पद आहे हे आता सांगणं शक्य नाही. तर वेगवेगळे जे विभाग आहेत, महसूल विभाग असेल, गृह विभाग असेल, नियोजन विभाग असेल, कौशल्य विकास विभाग असेल किंवा पीडब्ल्यू डी असेल, पी डब्ल्यू आर डी असेल किंवा खूप सारे महिला बाल विकास असेल, आरोग्य, ग्रामविकास असेल, अशी ही वेगवेगळी बत्तीस कार्यालय, ऑफिसेस म्हणजे विभाग आणि त्यामध्ये ह्या अठ्ठेचाळीस जागा डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. मग त्यामध्ये आरक्षणानुसार तुम्ही विवरणपत्र पाहून घ्या, त्यानुसार तुम्ही ते प्रेफरन्स देऊ शकता. तर यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे तिथली जी कर्मचारी यांची रचना आहे, जी हेरार्की आहे ती कशा पद्धतीने आहे ते आपण पाहणार आहोत. जी हेरार्की आहे ती कशी आहे ते खूप महत्वाचं आहे, कारण जे पूर्ण संपूर्ण राज्याचे जे प्रशासकीय प्रमुख असतात मेन, ते चीफ सेक्रेटरी, मुख्य सचिव, ते एक नंबरला म्हणजे सगळ्यात टॉपमोस्ट ऑफिसर असतात ते ते चीफ सेक्रेटरी असतात. त्यानंतर विविध विभागांचे हे जे अमुस प्रस सचिव जे असतात, अमुस म्हणजे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव असतात. म्हणजे वेगवेगळ्या विभागांचे हे वेगवेगळे अधिकारी असतात, अधिकारी असू शकतात. तर सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी नंतर एस एस, पी एस आणि सेक्रेटरी असतील. त्यानंतर हे जॉईंट सेक्रेटरी असतील, जे की महाराष्ट्र केडरचे हे कर्मचारी इथून खाली असतात. हे जे कर्मचारी आहेत ते सगळे अधिकारी आहेत, ते I S लेवलचे अधिकारी असतात. तर हे जॉईंट सेक्रेटरी इथून खाली महाराष्ट्र केडर सुरू होतो, हा महाराष्ट्र. तर जॉईंट सेक्रेटरी, त्यानंतर त्यांच्या खाली येतात उपसचिव म्हणजे डेप्युटी सेक्रेटरी, त्यांच्या खाली असतात अंडर सेक्रेटरी म्हणजेच अवर सचिव, त्यानंतर येतात डीओ किंवा आपण त्याला सेक्शन ऑफिसर पण म्हणतात, कक्ष अधिकारी, त्यानंतर असिस्टंट सेक्शन ऑफिसर जे एएसओ आणि त्यानंतर क्लर्क. म्हणजे तुम्हाला या क्लर्क पासून डीएस असेल किंवा युएस असेल, डीओ असेल, अशा पद्धतीनं तुम्हाला इथपर्यंत छलांग मारून जायचं आहे. म्हणजे तुमची कुठपर्यंत मजल पोचते ते कशावर ठरणार आहे, म्हणजे तुम्ही क्लर्क ते उच्च पदावर कोणत्या घटकामुळे जाणार आहात, कोणत्या गोष्टी कारणानं जाणार आहात. वय कमी असेल तर तुम्हाला वरच्या पदापर्यंत जाण्यासाठी संधी मिळते. त्याचबरोबर वेळेत तुम्ही जर जे विभागीय परीक्षा असतात त्या पात्र केलेल्या असतील किंवा इतर ज्या पात्रता आयोगानं शासनानं घालून दिलेल्या आहेत त्या जर तुम्ही पूर्ण केलेल्या असतील तर तुम्हाला वर जाण्यासाठी लवकर संधी मिळते. तर ही आहे मंत्रालयीन रचना. तर त्यामुळं तुम्हाला clerk, A S O, D O, U S, D S अशा वेगवेगळ्या पदांपर्यंत काम करण्यासाठी संधी मिळते. म्हणूनच मी मागं म्हटलं की जो मान सन्मान आहे तो तुम्हाला वेगवेगळ्या पदावर काम केल्यानंतर मिळत असतो. त्यामुळं ही पदं खूप महत्वाची आहेत आणि हा संवर्ग खूप महत्वाचा आहे की मंत्रालय केडर जे आहे तिथं वेगवेगळ्या पदावर काम करण्यासाठी संधी मिळत असते. जर तुम्ही प्रामाणिक आणि वेळेत तुम्ही जर सगळ्या इलिजिबल तुम्ही होत गेला तर तुम्हाला इथं नक्कीच फायदा होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना इथलं पेमेंट पण खूप महत्वाचं आहे. म्हणजे पेमेंट कसं तुम्हाला मिळतंय आणि त्यातला फरक किती आहे हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही क्लर्क म्हणून नियुक्त झाला, तुम्ही एस सिक्स मध्ये, एस सिक्स हा तुमचा स्तर आहे, एस सिक्स मध्ये एकोणीस हजार नऊशे हे बेसिक आहे. तर एएसओ ला एस फोर्टीन आहे आणि त्याचं बेसिक अडतीस हजार सहाशे आहे. तुम्ही सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेसिक पे लक्षात ठेवा. डीओ आहे, डीओ जे डायरेक्ट डीओ एमपीएससीतून राज्यसेवेतून होतात त्यांना सदतीस सत्तेचाळीस हजार सहाशे डायरेक्ट बेसिक पे मिळत असतं. पण त्या कर्मचाऱ्याची जर सेवा कक्षाधिकारी झाल्यानंतर चार वर्षानंतर चार वर्षांनंतर त्या कर्मचाऱ्याला एस ट्वेंटी मध्ये जाता येतं, म्हणजेच छप्पन हजार शंभर इतकं त्याचं बेसिक होत असतं. तर हे तुम्ही युएस असेल, डीएस असेल आणि जेएस असेल यांची ही बेसिक आहेत, या गोष्टी तुम्ही पाहून घ्या. तर एस सिक्स मधून एस फोर्टीन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट अडतीस हजार सहाशे इतका फरक मिळणार आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही एस सिक्स मध्ये जाता आणि तुमचं एकोणीस हजार नऊशे हे बेसिक असतं, तुम्ही मंत्रालय केडरमध्ये आहात, आणि एखादा कर्मचारी हा ऑदर मध्ये आहे, ऑदर आहे, दुसरं महसूल मध्ये आहे जिल्हाधिकारी कार्यालयात. तर इथं काय होतं जनरली, इथं पण ह्याचं बेसिक एकोणीस हजार नऊशे असतं. एस सिक्स मध्ये दोन्ही कर्मचारी असतात, इथं जिल्हाधिकारी कार्यालयात काम करतोय, इथं मंत्रालयात काम करतोय, हा दोन्ही एकच पदनामाचा कर्मचारी क्लर्क. आता मंत्रालयातल्या कर्मचाऱ्याचं काय होतं, पाच वर्षानंतर, पाच वर्ष सेवा झाल्यानंतर त्याला डिपार्टमेंटल परीक्षा देण्यासाठी तो इलिजिबल होतो आणि ती परीक्षा एमपीएससी मार्फत घेतली जाते. त्यामध्ये आरक्षण नसतं, महिला असो किंवा कॅटेगरी असो, कोणतंही आरक्षण नसतं, फक्त एक अपवाद आहे, दिव्यांगांना रिझर्वेशन असतं. मग जर पन्नास जागा निघाल्या आणि तुम्ही महिला आहे किंवा S C S T O B C E W S किंवा एस सी बी सी कुठल्याही प्रवर्गाचे असा, तुम्ही टॉपला गुणवत्तेनं असाल तर तुमची रँक एक नंबर. जर पन्नास जागा निघाल्या आणि तुमची रँक एक नंबरला असेल तर तिथं रिझर्वेशन नाही, त्यामुळे तुमची रँक ही त्या जाहिरातीमधले पन्नास मधली एक नंबर राहणार. कारण यातली रँक सुद्धा खूप महत्वाची आहे, जी पदोन्नतीला तुम्हाला उपयोगी पडते. आता तुम्ही जर एस सिक्स मध्ये एस सिक्स मध्ये मंत्रालय केडर मध्ये असाल आणि तुम्ही एएसओ म्हणून पुन्हा डिपार्टमेंटल एएसओ पाच वर्षानंतर झाला, म्हणजे सहाव्या वर्षी तुम्ही जर नियुक्त झाला, म्हणजे समजून चला दोन हजार पंचवीस ला तुम्ही क्लर्क झालता आणि दोन हजार पंचवीस ला म्हणजे तुम्ही दोन हजार पंचवीस ला क्लर्क झालाय, तर दोन हजार तीस ला समजून चला की तुम्ही डिपार्टमेंटल एएसओ दिली तीस एकतीस ला आणि एकतीस साली तुम्ही एएसओ म्हणून नियुक्त झाला. नियुक्त झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट अडोतीस हजार सहाशे एस फोर्टीन एवढं डायरेक्ट वेतन मिळणार आहे. याआधी मी सांगितलेलं आहे की एस सिक्स नंतर एस फोर्टीन येत आहे आणि म्हणजेच एकोणीस हजार नऊशे वरून अडतीस हजार सहाशे एवढं तुमचं बेसिक पे होत आहे. तर मंत्रालय केडर मधून एस सिक्स वरून डायरेक्ट तुम्ही एस फोर्टीन पर्यंत जाता, पण तोच कर्मचारी जर महसूल यंत्रणेत काम करत असेल, जिल्हाधिकारी कार्यालयात असेल किंवा इतर कुठे असेल, तर तो एस सिक्स पासून तो एस एट मध्ये जात असतो आणि त्याचं बेसिक असतं पंचवीस हजार पाचशे. म्हणजे इथं तो कनिष्ठ लिपिक वरनं वरिष्ठ लिपिक होत असतो. असा हा फरक आहे. म्हणून वेतन सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला सांगितलेले ते पॅरामीटर्स आहेत, हे वारंवार बघा आणि त्यानुसार तुम्ही प्राधिकरण निवडा. तर आता आपण जे पाहिलं की जी रचना आहे ती कशी आहे, त्याचबरोबर हे वेतन आहेत, ह्यांची बेसिक पे काय आहेत हे आपण पाहिलेलं आहे. तर यानंतर आपण महत्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ते म्हणजे, तर आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आता क्लर्क म्हणून मंत्रालयात नियुक्त झाला तर तुम्हाला कोणत्या पदापर्यंत पोहोचता येईल त्या पंचवीस तीस वर्षाच्या कालावधीमध्ये. त्यासाठी आपण एक थोडक्यात एक उदाहरण दाखल बघूया. जर क्लर्क म्हणून तुम्ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला नियुक्त झाला तर त्यानंतर तुमची दोन हजार तीस पर्यंत जर पाच वर्षाची सेवा झाली, पाच वर्षाची सेवा झाली तर ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला एक ऑफिस कडून, मंत्रालय केडर कडून सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत विभागामार्फत पीआरटी एक्झाम घेतली जाते, ज्याला आपण पोस्ट रिक्रुटमेंट ट्रेनिंग असं म्हणतो. सेवा प्रवेशोत्तर परीक्षा असते ती, म्हणजे तुम्ही जसं की आपण आता प्रिलिमिनरी परीक्षा देतो तशी पोस्ट परीक्षा असते ती, म्हणजे सेवेत आल्यानंतर जी परीक्षा असते ही परीक्षा तुम्हाला पास व्हावी लागते आणि ही पात्रता आहे तुमची. म्हणजे तुम्ही डिपार्टमेंटल एएसओ होण्यासाठी जी पात्रता आहे त्यामधली ही एक पात्रता आहे की तुम्ही ती पीआरटी परीक्षा पास असला पाहिजे. त्याचबरोबर तुमची पाच वर्ष सेवा झालेली असावी, म्हणजे तुमची पाच वर्ष सेवा पूर्ण असेल आणि तुम्ही पीआरटी परीक्षा पास असाल तर तुम्ही दोन हजार तीस एकतीस साली एएसओ ची डिपार्टमेंटल परीक्षा देऊ शकता. तुम्ही ती परीक्षा पास झाला, तिथं आरक्षण वगैरे काही नाही, पास झाला तर म्हणजेच तुम्ही दोन हजार एकतीस साली नियुक्त झाला. आता एकतीस नंतर तुमची पस्तीस छत्तीस दोन हजार पस्तीस छत्तीस या वर्षापर्यंत पाच वर्ष सेवा होईल, पुन्हा ही पाच वर्षाची सेवा होईल. पाच वर्षाची सेवा झाल्यानंतर एएसओ पदावर कार्यरत असताना पुन्हा एक पीआरटी परीक्षा होईल. जी परीक्षा असेल ही डीओ या पदासाठी पात्र होण्यासाठी, म्हणजे डीओ पदाचं प्रमोशन मिळण्यासाठी ही परीक्षा घेतली जाईल. कधी घेतली जाईल तर डिपार्टमेंटल एएसओ तुम्ही कधी झाला, एकतीस ला झाला. त्यानंतर परीक्षा तुमची पाच वर्षाची सेवा पस्तीस छत्तीस ला झाली. पाच वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर ह्या पीआरटी परीक्षेसाठी तुम्हाला बसता येतं. ही पाच वर्षाची परीक्षा तुम्ही पास झाला तर त्यानंतर तीन चार वर्षांमध्ये, दोन तीन चार वर्षामध्ये जशा जशा पुढच्या जागा रिक्त होत जातील तशी तुमची जी एएसओ चे कर्मचारी आहेत ते डीओ या पदावर इलिजिबल होत असतात, जशा जशा प्रमोशनच्या लिस्ट पुढे पुढे सरकत जातील. म्हणजेच तुमची ही पाच वर्ष आणि इथली तीन चार काय वर्ष म्हणजे अशी जवळपास आठ किंवा नऊ किंवा दहा, जसं शासन निर्णय घेतं, जशी कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची रिटायरमेंट असते किंवा कोण स्वेच्छानिवृत्ती घेतं किंवा काही उमेदवार काही कर्मचाऱ्यांचं डीओ मधून युएस मध्ये म्हणजेच अवर सचिव मध्ये प्रमोशन होत असतं, काही कर्मचाऱ्यांचं तिथून पुढे डीएस म्हणून प्रमोशन होत असतं आणि डीएस झाल्यानंतर काही जेएस होत असतात. काही कर्मचारी जे अधिकारी असतात ते अंडर सेक्रेटरी असतात, अवर सचिव, ते रिटायर होतात. मग रिटायर झाल्यानंतर इथले कर्मचारी पुन्हा इथं येत असतात. अशा पद्धतीनं क्लर्क पासून एएसओ, एएसओ पासून do, do पासून युएस, युएस पासून डीएस आणि डीएस पासून जेएस, म्हणजेच कक्ष अधिकाऱ्यानंतर तुम्हाला पूर्णपणे ओपन मेरिट असतं. जसं की इथून पुढे कोणतीही परीक्षा नसते, तुम्ही थेट पुढची पदं रिक्त झाली की या उमेदवारांना इथं संधी, इथली रिक्त झाल्या जागा की या कर्मचाऱ्यांना इथं संधी मिळत असते. म्हणजे तुम्ही एका रँकमध्ये जर लागला, जसं की आता तुमची एक दोन तीन चार अशी वेगवेगळ्या रँक आहेत आणि तुमचा क्रमांक आहे समजा एकावन्नवा, तर एकावन्न एकावन्नव्या नंबर पर्यंत ए पर्यंत तुम्हाला वेटिंग करायचं आहे. जर ही वेटिंग एकावन्न ही वेटिंग आहे, कक्षाधिकारी झाला तुम्ही, दोन हजार समजून चला दोन हजार चाळीस एक्केचाळीस ला तुम्ही कक्ष अधिकारी झाला. कक्ष अधिकारी झाल्यानंतर तुम्ही सेवा चालू केली आणि दोन हजार समजून चला चाळीसला सेवा दोन हजार चाळीसला तुम्ही कक्ष अधिकारी झाला आणि दोन हजार एकोणपन्नास पन्नास आलंय, म्हणजे आठ नऊ वर्ष सेवा झाली समजून चला. आणि ह्या काळात ह्या पन्नास जे युएस होते तुमच्या समोर ह्या पदावर, त्यातले काय वीस तीस असे दहा पाच ह्या प्रत्येक वर्षी जर हे युएस चे डीएस झालेले असतील किंवा नवीन येऊन ह्यामध्ये ही रँक अजून कमी जास्त होत असते, ज्यावेळेस तुमच्यावर पण एकावन्नव्या नंबरला तुमचं नाव येईल आणि त्यावेळेस प्रमोशनची लिस्ट निघेल, त्यावेळेस तुम्हाला ह्या युएस या पदाचं प्रमोशन मिळत असतं. तसंच पुढची जागा रिक्त झाली, तुमचा नंबर आला की डीएस या पदाचं मिळत असतं. जेएस च तसंच आहे, म्हणजे असं डीएस ह्या कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला जेएस चं प्रमोशन मिळत असतं. परंतु क्लर्क पासून एएसओ होण्यासाठी तुम्हाला डिपार्टमेंटल एएसओ परीक्षा द्यावी लागते. तिथं कोणतंही आरक्षण नाही. ही पाच वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर आणि पीआरटी परीक्षा पास झाल्यानंतर ही तुम्हाला एलिजिबिलिटी पूर्ण केल्यानंतर डिपार्टमेंटल एएसओ होता येतं. इथं आरक्षण नसल्यामुळे ओपन सोर्स तुम्हाला हे खुलं मैदान आहे, तिथं तुम्ही गुणवत्तेच्या आधारे तुम्ही तिथं एएसओ होऊ शकता. एएसओ झाल्यानंतर पाच वर्षाच्या कालावधीनंतर तुम्ही पुन्हा पीआरटी द्या आणि डीओ परीक्षेसाठी पात्र व्हा. आणि ह्या परीक्षेनंतर तीन चार वर्ष काय सेवा केल्यानंतर तुम्हाला आठ नऊ दहा वर्षामध्ये पुन्हा डीओ मिळणार आहे. आणि डीओ मिळून झाल्यानंतर पूर्ण ओपन मेरिट असणार आहे, म्हणजे खुली जी लिस्ट असणार आहे, त्यानुसार कोणत्याही परीक्षा नाहीत किंवा काय नाही, जशा जागा रिक्त होतील तसं तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे. ज्या उमेदवारांचं वय कमी आहे, जे उमेदवार आज एकवीस ते समजा पंचवीस वयोगटातील असतील, म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर ज्यांचं लगेच काही सिलेक्ट झालेले आहेत आणि त्यांना खूप मोठी संधी असते. जर पहिल्या झटक्यामध्ये एएसओ पास झाला, पीआरटी इथली पण चांगल्या प्रकारे व्यवस्थित लिहिलं आणि पास झाला तर डीओ लवकर मिळणार आहे. डीओ मिळाल्यानंतर युएस मिळणार आहे, नंतर डीएस मिळणार आहे, अशी संधी असते. आणि काही उमेदवारांना काय होतं, इथं जर नापास झाला किंवा पहिल्या प्रयत्नात नाही शक्य झालं, दुसऱ्या प्रयत्नात झाला, तर जे कर्मचारी तुमच्या सोबतचे ऑलरेडी लागले होते, या दिनांकाला जी नियुक्ती झालेले कर्मचारी होते ते पुढे जातात ना एका एका वर्षानं. त्यामुळे जर बरेच कर्मचारी एकाच वेळचे पुढे गेल्यानंतर ते रिटायर झाल्याशिवाय किंवा त्यांचं प्रमोशन झाल्याशिवाय आपल्याला त्या पदावर जाता येत नाही. अशी एक प्रोसिजर आहे. जसं की आपली जनरल मेरिट लिस्ट असते एमपीएससी ची, ऑप्टिंग आउट केल्यानंतर खालचा वर उमेदवार जातो किंवा काही उमेदवार दुसऱ्या काही जॉईन करत नाहीत, वेटिंगला खालचा वर उमेदवार येतो, अशा पद्धतीनेच ही प्रोसिजर आहे. तर मंत्रालय केडर प्राधिकरण निवडत असताना ह्या गोष्टी तुम्हाला जे पॅरामीटर्स सांगितले ते खूप महत्वाचे आहे. पदोन्नती, वेतन असेल, बदलीचं ठिकाण असेल, कारण बदली मंत्रालय केडर मधले बदलीचा काही संबंधच येत नाही. त्याच बिल्डिंगमध्ये एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर किंवा ह्या चेअरवरून त्या चेअरवर अशा तुमच्या बदल्या होत जातात. त्यामुळं नियोजन करताना खूप फायदा होतो याचा. आणि सेवानिवृत्तीच्या वेळेस मंत्रालयामध्ये तुम्ही नोकरी करून जाता त्यावेळेस तुमच्याकडे एक सर्वंकष अनुभव असतो, खूप सारे मित्रमंडळी असतात, आणि जे प्रशासनात वेगवेगळ्या स्तरावर काम करत असतात, त्यामुळं ती एवढी मोठी मित्रांची मैत्रिणींची फळी घेऊन तुम्ही सेवानिवृत्त होत असता, त्यावेळेस तुम्हाला खूप मोठा पाठिंबा सहकार्य मिळत असतं. आणि मंत्रालय केडरमध्ये मान सन्मान असल्या कारणानं बऱ्याच जणांची इच्छुकता ही मंत्रालय आहे. त्यामुळं हे सगळे घटक तुम्ही पॅरामीटर्स व्यवस्थित इम्प्लिमेंट करा आणि मग आपली प्राधिकरणं निवडा. या व्यतिरिक्त तुम्हाला जी प्राधिकरणं निवडायची आहेत किंवा तुमचा प्रेफरन्स कसा असला पाहिजे याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. याचबरोबर आपण इतर प्राधिकरणं कशी निवडायची आहेत, कोणते प्रेफरन्स कसे असले पाहिजे, तिथं प्रमोशनच्या संध्या कशा आहेत हे आपण सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण वारंवार विचारत चला. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी वारंवार जे व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल आणि लगेच त्या गोष्टी तुम्हाला जाणून घेता येतील. Thanks for watching Mahaspardha.